नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मस्त पावसाळा सुरू आहे आणि अशा वेळेस काहीतरी असं चटपटीत गरमागरम असं खाऊशी वाटतं. तर आज मी तुमच्यासोबत अशी एक मस्त अशी नाश्त्यासाठी छान अशी बटाट्याची रेसिपी शेअर करणार आहे. बटाटा आणि तांदळापासून इथं बनवलेलं आहे. तुम्ही इथं स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हे मुलांना किंवा बर्थडे पार्टी असो काय असो त्यावेळेस तुम्ही असं हे बनवू शकता. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. मस्त असा बटाट्यापासून आणि तांदळापासून दमदार असा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी दोन बटाटे घेतलेले आहेत. अशा प्रकारे साल काढून पाण्यामध्ये टाकलेले आहेत, तर मोठे मोठे असे कट केलेले आहेत. दोन चमचे इथं मी दही घेतलेलं आहे. इथं मी जरा थोडंसं फेटून दही घेतलेलं आहे. इथं मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक छोटा कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. सगळ्यात पहिले आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जो बटाटा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर एकदम बसत नसेल तर थोडा थोडा करून घालायचा आहे. अजून इथं आपण चांगला असं टेस्ट येण्यासाठी इथं मी अर्धा इंच आलं, तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जरा थोडंसं असं आपल्याला तिखट असं चटपटीत बनवायचं आहे, त्याच्यावर इथं मी तिख मिरची वापरलेली आहे. तुम्हाला इथं काही भाज्या ॲड करायच्या असल्या तर तुम्ही भाज्यासुद्धा ॲड करू शकता. म्हणजे नंतर ज्यावेळेस आपण पीठ बनवतो त्याच वेळेस. आता इथं आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून छान अशी बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं मी अशा प्रकारे बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. एकदम अशी फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथं मी आता जो तांदळाचं पीठ आहे ते अशा प्रकारे घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण प्युरी बनवलेली होती ती घालून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही. जे आपण बटाटा म्हणजे वाटला होता ना त्याच्यामध्येच असं हे घालून घ्यायचं आहे. आणि बटाटा वाटताना पण पाण्याची गरज लागत नाही. बटाट्यात पाणी घातलं तर ते बारीक असं बनणार नाही. आता इथं ही पेस्ट घातलेली आहे. काय आपण इथं सुके मसाले म्हणजे चटपटीत बनवायचं आहे. तर इथं मी एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तुम्हाला इथं मिरची पावडर घालायची असेल तर मिरची पावडरसुद्धा घालू शकता. इथं मी ओरोगॅनो घेतलेला आहे अर्धा चमचा. इथं तुम्ही मिक्स हबसुद्धा घेऊ शकता. मिरेपूड घेतलेले आहे अर्धा चमचा. इथं चटपटीत बनवायचं आहे. मस्त असा आपला स्नॅक्स तयार होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. हे सर्व जे वस्तू आहेत ना ते एकदम आपल्या चटपटीत रेसिपी बनवण्यासाठी असतात आणि लहान मुलांना अशा प्रकारचेच लागतात. आता इथं मी अर्धा चमचा एवढं मीठ घालणार आहे. तर मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताच्या साहाय्याने छान असं हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेते. लागलंच तर तांदळाचं पीठ तुम्ही थोडंसं अजून घालू शकता, पण जास्त पण घालू नका, नाहीतर नुसतंच तांदळाचं पीठ खाल्ल्यासारखी त्याची टेस्ट येईल. तर अशा प्रकारे छान असं आपल्याला ते पिठामध्ये छान असं मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मिश्रण छान असं मिक्स करून घेते आणि त्याचा छान असा मी आता गोळा बनवून घेतलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे.
तर वाटलेच तर तुम्ही थोडंसं इथं पाणी घालून हे मिश्रण जरा थोडंसं पातळ करून घेऊ शकता. मला इथं थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून मी आता ह्याच्यात थोडंसं आपल्याला अजून दोन चमचे दही घालायचं आहे. तर दही जास्त घालू नका, दोन चमचेच घाला. आणि दही घातल्यामुळे अजून हे मिश्रण आहे ते जरा थोडंसं पातळ होतं, त्याच्यामुळे लागलंच तर पाणी घाला, नाही घातलं तरी चालेल. तर दही घातल्यावर छान असं नंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्यानेच. तर दही घातल्यामुळे काय होतं, छान अशी त्याला जाळी पडते आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. इथं मी फेटून दही घेतलेलं आहे, दोन चमचे घालायचं आहे, जास्त घालू नका. तर अशा प्रकारे छान असं दही मिक्स करून घेतलेलं आहे. जर का तुम्हाला दही घालायचं नसेल तर तुम्ही इथं एक लिंबाचा रससुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येईल. आता हे मिश्रण छान असं आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. आता इथं आपण फोडणी करणार आहोत, तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला दोन पळी एवढं तेल घालायचं आहे. तर तेल भरपूर घालायचं आहे, तर इथं मी दोन पळी एवढं घातलेलं आहे. आता तेल आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर इथं आता मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे. तेल छान आपलं गरम झालं की जिरं घालून घ्यायचं आहे. जिरे छान तडतडून द्यायचे आहेत, कच्चं राहून द्यायचं नाही, त्याच्यामुळे तेल आपलं चांगलं कडकडीतच गरम पाहिजे. आता ह्याच्यामध्येच मी अर्धा चमचा एवढं हिंग घालत आहे. तर हे सर्व मसाले आपल्या जे स्नॅक्स आपण बनवतो आहे ते एकदम चटपटीत बनवण्यासाठी हे सगळे मसाले असतात, त्याच्यामुळे अजिबात स्किप करू नका. आता इथं आपल्याला हिंग पण छान असं तळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो आपण कांदा घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. तर ह्या स्टेजला तुम्ही इथं कांदा जसा जसा घातलेला आहे त्याच प्रकारे तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो, गाजर, शिमला मिरची अशा प्रकारे इथं भाज्या तुम्ही बारीक कट करून सुद्धा घालू शकता. पण इथं मी फक्त कांद्याचाच वापर केलेला आहे. आता कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाही, हलकासा त्याचा बदामी रंगापर्यंत आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. इथं आता कांदा छान असा भाजलेला आहे, तर ते बघू शकता त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता इथं आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर इथं आपण तांदळाच्या पिठाचा वापर केलेला असल्यामुळे लगेच आपलं हे पीठ आहे ते रेडी होतं, त्याच्यामुळे जास्त शिजवायचं नाही. फक्त आपल्याला पाच मिनिटासाठी मिश्रण आहे ते फक्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. फक्त त्याची हलकीशी त्याची उकड काढून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये मी घालून घेते. इथं मिश्रण सर्व घालून झाल्यावर आता बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं इथं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे लगेचच असं त्याला घट्टसरपणा किंवा असं दाटसरपणा येतो, त्याच्यामुळे लगेच आपल्याला पटपट हलवून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी वगैरे होऊन द्यायच्या नाहीत, शक्यतो गाठी होतच नाहीत, पण तरी पण काळजी घ्यायची आहे. एकसारखं आपल्याला हे मिश्रण आहे ते हलवून घ्यायचं आहे. जसं जसं ते पीठ शिजतं ना तसं तसं हे घट्ट होत जातं, त्याच्यामुळे कंटिन्युअसली आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ नाही ठेवायचं, आपल्याला फक्त पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. इथं बघू शकता आपलं जे मिश्रण आहे ते छान असं घट्ट झालेलं आहे. तर जास्त पण घट्ट करू नका, नाहीतर त्याचे गोळे असे होणार नाहीत. तर छान असं आपलं हे तयार झालेलं आहे. आता इथं मी एका ताटामध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे इथं मी आता ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ताटामध्ये काढून घेतल्यावर अशा प्रकारे कंटिन्यू हलवून आपल्याला त्याला थंड करून घ्यायचं आहे. जास्त पण थंड क करू नका, म्हणजे हलकंसं थोडंसं गरम असेल ना त्याचा तेच आपल्याला त्याचे गोळे बनवायचे आहेत. आता ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यामुळे छान असा लुक येतो त्याला, दिसायला पण खूप छान असं दिसतं. इथं मी आता आवडीप्रमाणे कोथिंबीर घातलेली आहे. आता कोथिंबीर घातल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर शेवट घालायची म्हणजे त्याचा हिरवागार असा त्याचा कलर राहतो. आता इथं आता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपलं पीठ आहे हलकंसं थंड झालेलं आहे. आता अशा प्रकारे इथं मी गोळा घेऊन त्याचे छोटे छोटे असे नगेट्स बनवून घेते. तर तुम्हाला इथं कसा शेप द्यायचा आहे तर तुम्ही देऊ शकता. तर इथं मी जरा थोडासा असा लंबुळताचा आकार दिलेला आहे. तुम्ही तो गोलसुद्धा करू शकता किंवा असे जरा लांबते लांबतेसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे इथं मी नगेट्स बनवून घेतलेले आहेत. आता सगळे बाकीचे मी सगळे असे हे नगेट्स आहेत ना तर ते बनवून घेते. इथं मी सर्व असे हे नगेट्स आहेत ना ते बनवून घेतलेले आहे. तर बघू शकता भरपूर असे आपल्या इथं दोन बटाटे आणि एका वाटीपासून भरपूर असे तयार झालेले आहेत. तर इथं हे स्नॅक्स म्हणून आपण चांगलं दोन ते तीन मुलांसाठी सुद्धा बनवू शकतो. तर इथं आता हे सर्व बनवून झालेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर शालो फ्राय करायचे नाहीत, एकदम असे डीप फ्राय आपल्याला करायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी आता कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तर तेल आपल्याला कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. आता इथं आपण चेक करून या. तर त्यासाठी इथं मी छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो आता घालून बघते. तर बघू शकता घातल्यावर पटकन असा वरती येत आहे. तर एवढं आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता इथं मी निम्मे इथे नगेट्स आहेत ना ते घालून घेते. तर सर्व एकदम घालू नका, तळायला जरा थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे निम्मेच घालून घ्यायचे आहेत. आणि तेल आपल्याला टाकताना कडकडीत गरम करायचं आहे आणि टाकल्याच्या नंतर कमी करून आपल्याला कमी गॅसवर छान असं हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर काही गडबड करायची नाही आणि टाकताना तेल कडकडीतच गरम करा. थंड तेलामध्ये टाकलं तर कडेला चिटकू चिटकू शकतं किंवा खाली लागू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला टाकताना तेल कडकडीतच गरम पाहिजे. तर बघू शकता, तर इथं बघू शकता हलकासा त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि टाकल्या टाकल्या लगेच हलवून घेऊ नका. तर अशा प्रकारे ते आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला हे मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हलकासा त्याचा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे. तर काही गडबड करू नका, मंद आचेवर आपल्याला हे नगेट्स आहेत ना तर ते तळून घ्यायचे आहेत.
इथं आता मस्त असं तळून झालेलं आहे, छान असा त्याचा कलर चेंज झालेला आहे, मस्त असं वरून क्रिस्पी झालेलं आहे. आता इथं आपण हे काढून घेऊया. तर संपूर्ण तेल आपल्याला त्याच्यातनं निथळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आता हे मी जे बनवलेलं आहे ते काढून घेते. तर बघू शकता छान असं झालेलं आहे. आता संपूर्ण इथं मी हे काढून घेते आणि दुसरी बॅच पण मी अशा प्रकारे तळून घेते. तर बघू शकता कलर त्याचा किती छान असा झालेला आहे आणि वास पण अप्रतिम येत आहे, टेस्टला तर अप्रतिम लागतं. आता इथं मी दुसरी बॅच पण टाकून घेते. तर दोन बॅचमध्ये इथं माझं हे तळून होत आहे. जर का तुमचं जास्त असेल तर तुम्ही दोन ते तीन बॅचमध्ये असं तळून घेऊ शकता. इथं आता संपूर्ण तळून झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असा इथं आपला स्नॅक्स तयार झालेला आहे. इथं तुम्ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असं कोरडं तरी खा खाल्लं तरी चालेल. तर इथं तुम्हाला मी त्याचा आवाज दाखवते. तर अशा प्रकारे इथं आता बघू शकता मस्त असा एकदम असं क्रिस्पी असं झालेलं आहे, आतून एकदम सॉफ्ट झालेलं आहे. नक्कीच तुमच्या मुलांनासुद्धा हे अशा प्रकार हा नाश्ता आहे तो आवडेल. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर इथं तुम्हाला एक मी तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता तोडून दाखवते, एकदम असं मऊ झालेलं आहे सॉफ्ट आतून आणि वरून एकदम क्रिस्पी झालेलं आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.